मंडळी नमस्कार. मंडळी, आपला सर्वांचा लाडका bailgada शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी म्हणजे रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बोतकर यांचा हिंद केसरी सर्जा. हिंद केसरी सर्जा आता पुढच्या कोणत्या नक्की मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसणार आहे, तर व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघूया. मंडळी, काल मैदान पार पडलं फलटण येथे खासदार केसरी. याच मैदानामध्ये हिंद केसरी सर्जा पळाला आणि सर्जासोबत पळाला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, पण सेमीला सर्जाची आणि रायफलची हार झाली. हो, हे बैलगाडी शर्यत क्षेत्र हे हार जीत होतच राहते. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये हिंद केसरी सर्जा आपल्याला शंभर टक्के कॉमबॅक करून दाखवेल. मंडळी, आता बघूया हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय दमदार आमदार माननीय श्री रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी bailgada शर्यत हे मैदान पार पडणार आहे. भव्य ओपन मैदान, मोजे परंदावडे, सदाशिवनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मैदानाचा लाईव्ह प्रक्षेपण करणार आहे पी थ्री. मैदानाची प्रवेश फी दोन हजार रुपये. मैदानाचा दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता, वार गुरुवार. मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस दोन लाख, दोन नंबरचं बक्षीस दीड लाख, तीन नंबरचं बक्षीस एक लाख, चार नंबरचं बक्षीस साठ हजार, पाच नंबरचं बक्षीस पा चाळीस हजार, सहा नंबरचं बक्षीस पंचवीस हजार, सात नंबरचं बक्षीस पंधरा हजार या प्रमाणात बक्षीस आमदार केसरी या मैदानामध्ये आहे. येणाऱ्या चौदा तारखेला भव्य ओपन मैदान आमदार केसरी दोन लाखाचं मैदान हे संपन्न होणार आहे. मंडळी, याच मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी सर्जा हा येणार आहे. भेटू समोरच्या.